पोरं जेवताना जरा बघून बरं वाटतं एकत्र <laughs> दोन्हीले. नंतर काय करणार होतं, सामानाच्या डब्यात त्यांनी बसलेलो वर. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आम्ही गावी चाललो आहे, डॉलू आणि मी. डॉलू तयार झाले आहे का डॉलू? आणि चेहरे का दिसतंय, झालेला आहे कटका साहेबांचा आणि आमचा सकाळ सकाळी चिडचिड, कारण की वाजलेत बघा किती वाजलेत घड्याळात, अजून 8 पण वाजलेले नाही आहेत, 8ला 5 मिनटं का 10 मिनटं कमी आहेत. आणि गाडी आहे 9:30ला, पण इथून लोकल ट्रेननं जाताना खूप लेट होते, त्याच्यामुळे आम्ही लवकर चाललो आहे. कुठली गाडी आहे का? कोयना, कोयनाचं आहे रिझर्वेशन. आणि डॉलू आणि मी जाणार आहोत कोयना एक्सप्रेसनं, हो ना डॉलू? चला मग जाऊया, वेळ होतोय, तयारी झालेली आहे सगळी. सकाळी उठून 5:30ला टिफिन केला आहे, बटाट्याची भाजी, भाकरी, भेंडीची भाजी आणि सकाळी नाश्ता केला उपमा. आता आमचा नाश्ता बिष्टा पण झाला, आता चाललो आहे आम्ही. दोघीच चाललो आहे, साहेबांना सुट्टी नाही, नंतर येणार आहेत ते. आणि आमचं सामान आहे 1 2 3 आणि ही चौथी बॅग, ह्याच्यामध्ये आहे पाण्याचा मटका. रिक्षा करून आलो Ambernath स्टेशनला आणि किती गाडीला गर्दी आहे बघा. सकाळी हा एकदम पीक टाईम असतो आहे, त्याच्यामुळं खूपच गर्दी होते. मग ही गाडी आम्ही सोडली, यांना बोलले वेळ आहे अजून, उगाचच गडबड करू नका. मग ती गाडी सोडली आणि Ambernath पण गाडी सोडली, 2 गाड्या सोडल्या आम्ही. त्याच्यानंतर मग अजून एक गाडी होती, त्यासाठी आम्ही त्या बाजूला जाणार आहोत. डॉलूचं तोंड बघा आमच्या, नेहमीच असं त्रासलेलं बिचारं, असं वाटतं की बिचारी गरीब कुठं चालली, हिला ओढून ओढून यायला लागल्यात सगळे जबरदस्ती. आम्ही चाललोय, सॉरी चाललो नाही, पोहोचलोय Ambernath ला. आणि ऊन येते डोळ्यावर, त्याच्यामुळे असं वाटलंय. आणि 2 गाड्या सोडल्या. Ambernath गाडी पण आहे की खाली. बघितली केवढी गर्दी होती, अशा भयानक गर्दीतून आलो. या भाऊने आम्हाला काय तर मदत केली म्हणून उतरलो, नाही तर काय करणार होतं, सामानाच्या डब्यात त्यांनी बसलेलो वर. भयानक गर्दी.
लेडीज लेडीज म्हणून उतरवले.
होय, दुसऱ्या डब्यात, लेडीज डब्यात तर की नाही, मागच्या वेळेला माझा असा पापडच बनवून टाकले, भयानक गर्दी. हा ट्रेन चला हे बघा, आधी की नाही काय पण नको म्हणून रुसून बसलेली, मला हे नको ते नको असं नको तसं नको. <laughs> आणि नंतर जाऊन बाबांच्या बघ केवढं काय काय घेऊन आल्या. असली पोरगी कसं होणार हिचं, कसं होणार डालू माहित नाही. एवढा मूड स्विंग कोण सांभाळणार. आणि वर आणि पैसे बी मिळाले काय. लागलेली आहे कोयना एक्सप्रेस. सगळं होतं घेतला. चल चल घे चल. मगापासून मला त्रास दिल्याबद्दल आता ओझं घ्यायला पाहिजे. आली बघ लोकल आली की मग.
प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर येणार धीमी लोकल है. प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर आलेली लोकल 9 वाजून 47 मिनिटांची 15.
एवढ्याच कंपाऊंडमध्ये.
मंडळी डायरेक्ट आम्ही तुम्हाला दुपारी भेटतोय, म्हणजे 1 सव्वा 1 वाजलाय आणि मी इथं लंच करतोय. डॉलू आणि मी म्हणजे टिफिन घेऊन आलेलो आम्ही आणि मस्त एन्जॉय करतो आहोत. असंही थोडं थर्ड एसीचं रिझर्वेशन असल्यामुळं थोडंसं गार आहे आणि मला आता थंडी वाजत होती माहिती आहे का दुपारी. आणि इथं छोटी छोटी मुलं होती, 2-3 मुलं होती, ती पण Kolhapur ला चाललेली होती, तिकडची UP बिहारची, पण बरी होती ती पोरांनी. डॉलूला बरं त्यांचा टाइमपास चाललेला आणि मस्त तिला वाटत होतं इथं एसीमध्ये. मला तर थंडी वाजली बऱ्यापैकी. आणि डॉलू इथं छानशी आता कॉफी पिणार आहे. आधी तिनं सांडली थोडी कॉफी आणि मग एन्जॉय केला. पोरांना असं थोडं गडबड करतात आणि नेहमी काय डॉलूचं आमच्या असं काही नाही काय असतंय. बघा ही पोरं किती मस्ती करतायत.
तर मंडळी 8 वाजून गेलेले आहेत, 8 सव्वा 8 झालेत आणि आत्ता आम्ही जास्त पोहोचलोय आणि आम्हाला जिना पार करून त्या बाजूला जायचं आहे रिक्षा पकडायला. सोम येतो म्हणत होता, म्हटलं नको. आणि ओझं आहे, पाठीवला आहे, बॅग पण आहे.
2 in 1 करून ठेवले मी.
डालून आमच्या 2 in 1 करून घेतले. आता जिना चढून जायचं ते मला कंटाळा आलाय. चला जाऊया आता घरी. <laughs> काय बहीण भावाचं प्रेम काय. घ्या बॅगा, घ्या बॅगा घ्या. राईस चला. तर मंडळी मी येऊन बनवलेली आहे ही मिक्स भाजी, कैरीचं लोणचं आणि सलाद दाखव डोलो. चपात्या गेल्यात आणि सलाद आहे. आणि डॉलू वाढते आपल्या भावाला, ताट करून द्यायला. अरे लक्षपूर्वक वाढ सगळी, मी बटाटेच थोडे वाढ नको, भाजी मिक्स वाढ की. हां बस बस, केवढी पण वाढायची नसते. लोणचं वाढ. बास की, केवढं पण कशाला वाढाले हा. आणि काय सलाद बी दे, काकडी दे, गाजर दे थोडं.
बस बस, दे आता दादूला. घे बाबा. Thank you तर बोलायला.
ते बी मीच आणलंय.
अरे आणलं तर आणलं, त्याच्यात काय एवढं. आणि बा चकली आहे सुमो. चकली घे बाय तुला. घे तुला पण सलाद. मला किती वाजले सुमो आता?
9:15.
9:15 झाले. आम्ही किती 8:30 8:45ला आलो काय?
8:30ला.
8:30ला येऊन मग चपाती आणि भाजी केली आणि मग जेवतात पोरं. जेवताना जरा बघून बरं वाटतं एकत्र <laughs> दोन्हीले ना डलं. चला मग.
ताट एक्सचेंज झालं.
असू दे रे बच्चा, खावा. झाली का बरी भाजी? मीठ झालंय? गडबड केलं जरा, तिखट कमी झालं असं जरा ना.
बरोबर आहे.
झालं, चांगली झाली भाजी. चला मंडळी, हा व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतोय. आता जेवतो आम्ही, भरपूर काम आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर काय करा रे पोरांनो?
सबस्क्राईब करा.
चला बाय बाय, गुड नाईट.
Good night.